श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घटस्फोटानंतरची बायको. आरती बेडरूममध्ये बसून मोबाईल पाहत होती. स्क्रीनवर एकच नाव चमकत होतं, रोहन. ती हलकीशी हसली. आज लवकर येतो म्हणाला होता. तिचा हात आपोआप पोटावर गेला. अजून कुणालाच सांगितलं नव्हतं, पण तिला खात्री होती, काहीतरी बदल घडतोय. आई होण्याचं एक गुपित, एक स्वप्न तिने फक्त स्वतःपुरतंच जपून ठेवलं होतं. रात्रीचे अकरा वाजले होते. घरात शांतता होती. ती शांतता जरा जास्तच होती. दाराच्या घड्याळाकडे पाहत तिने पुन्हा एकदा फोन उचलला. कॉल लावला. एक रिंग, दोन, तीन. कॉल उचलला गेला. पण हॅलो? तो आवाज रोहनचा नव्हता. तो स्त्रीचा आवाज होता. थोडा मोकळा, बेधडक, जणू त्या फोनवर तिचाच अधिकार आहे. आरतीच्या हातातून फोन जवळजवळ निसटला. रोहन? तिने कापऱ्या आवाजात विचारलं. पलीकडून हलकं हसू आलं. तो बाथरूममध्ये आहे. कोण बोलतंय? त्या एका क्षणात आरतीच्या अंगातून जणू रक्तच सुकून गेलं. तिच्या डोळ्यांसमोर गेल्या पाच वर्षांचा संसार तरळून गेला. पहिली भेट, लग्न, पहिलं घर, पहिली भांडणं, पहिली समजूत आणि आता हा आवाज. मी, मी आरती. तिचा आवाज तुटत होता. पलीकडून क्षणभर शांतता पसरली. मग तोच आवाज पुन्हा, हो, वाईफ. फोन कट झाला. आरती तशीच बसून राहिली. डोळे उघडे, पण समोर काहीच दिसत नव्हतं. आरती आणि रोहनचं लग्न म्हणजे सगळ्यांसाठी परफेक्ट मॅच होतं. दोघेही चांगल्या नोकरीत, दोघेही समजूतदार, दोघेही स्वतंत्र विचारांचे. लग्नाच्या पहिल्या दोन वर्षांत रोहनने आरतीला कधीही कमी लेखलं नव्हतं. उलट तुझ्या स्वप्नांसाठी मी आहे, हे त्याचं आवडतं वाक्य. आरतीनेही संसार मनापासून स्वीकारला होता. घर, नोकरी, नाती सगळ्यांचा समतोल तिने राखला. पण गेल्या काही महिन्यांपासून रोहन बदलत होता. फोन कायम सायलेंट, रात्री उशिरा येणं, कधी कधी आठवडे आठवडे परगावी मीटिंग. आरतीने प्रश्न विचारले, पण उत्तर नेहमी तयार असायचं. तुला माझ्यावर विश्वास नाही का? तो उलट तिलाच दोष देई. आणि आरती? ती गप्प बसायची. कारण तिला विश्वास होता. त्या रात्री रोहन घरी आला तेव्हा आरती अजूनही हॉलमध्येच बसलेली होती. आज उशीर झाला, तो सहज बोलला. आरतीने काहीच उत्तर दिलं नाही. काय झालं? तो कंटाळलेल्या आवाजात म्हणाला. आरती उठली. हळूहळू त्याच्याजवळ गेली. आज तुला मी फोन केला होता, ती शांतपणे म्हणाली. क्षणभर रोहन गडबडला. कधी? मला तर आलाच नाही फोन.
त्याने खोटं नाटक केलं. आरती थेट डोळ्यांत पाहून म्हणाली. फोन एका बाईने उचलला. तेवढ्यात रोहनचा चेहरा बदलला. "आरती, तू गैरसमज करून घेतेयस. तिने स्वतः सांगितलं तू बाथरूममध्ये आहे." आरतीचा आवाज आता थरथरत होता. क्षणभर शांतता. मग रोहन चिडून म्हणाला, "ठीक आहे, आहे माझं अफेअर. मग काय? तो बेधडकपणे बोलला. आरतीच्या छातीत काहीतरी तुटलं. "का?" फक्त एकच शब्द. "कारण तू बोअर झालीयेस. कायम समजूतदार, कायम सहनशील. आयुष्य म्हणजे हेच का? तो निर्दयीपणे बोलत होता. आरतीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाज ठाम होता. "म्हणजे माझी चूक? तू इतकी परफेक्ट आहेस, मला ते आवडत नाही. तो हसत म्हणाला. रोहन समोर उभा होता. चेहऱ्यावर अपराधीपणाची छाया नव्हती, उलट कंटाळा होता. त्या शब्दांनी आरतीच्या छातीत काहीतरी तुटलं. तिने थरथरत्या आवाजात म्हटलं, "रोहन, थांब. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मी आई होणार आहे." क्षणभर शांतता पसरली. पण पुढच्याच क्षणी रोहन हसला. कोरडं, अविश्वासाचं हसू. "बस कर आरती. तू खोटं बोलतेयस, मी सोडून देऊ नये म्हणून. हे सगळं नाटक आहे. मला आता तू बोअर वाटतेयस. कायम समजूतदार, कायम सहनशील. मला तुझ्यासोबत राहू वाटत नाही." त्या एका वाक्याने आरती पूर्णपणे गप्प झाली. तिच्या पोटावर हात गेला. डोळ्यांत पाणी आलं. पण ओठांतून शब्द बाहेर आले नाहीत. त्या क्षणी तिने मनाशी ठाम ठरवलं, आजपासून या बाळाबद्दल रोहनला पुन्हा कधीच सांगायचं नाही. हे सत्य आता फक्त माझं आहे. त्या रात्री आरती झोपली नाही. ती आरशासमोर उभी राहिली. स्वतःलाच पाहत राहिली. मी काय चुकले? तिला उत्तर सापडलं नाही. पण एक गोष्ट स्पष्ट होती. तिला फसवणूक सहन करायची नव्हती. सकाळी रोहन उठेपर्यंत आरतीने बॅग भरली होती. "कुठे चाललीस? तो आश्चर्याने विचारू लागला. "घटस्फोट घ्यायला," ती शांतपणे म्हणाली. "तू वेडी झालीयेस का? समाज काय म्हणेल? तो चिडला. आरती हसली. पहिल्यांदाच. "मी समाजासोबत लग्न केलं नव्हतं," ती म्हणाली. आरती माहेरी आली. आई-वडिलांच्या डोळ्यांत प्रश्न होते, भीती होती, लाज होती आणि बाहेर शेजाऱ्यांच्या नजरा. आरतीने दार बंद केलं. स्वतःशीच म्हणाली, आज मी तुटलेय, पण उद्या मी उभी राहीन. आरती माहेरी आली होती. पण ते घर आता घरासारखं वाटत नव्हतं. दार उघडताना आईच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. आनंदाच्या जागी चिंता होती. आरती आत आली. बॅग कोपऱ्यात ठेवली. घर तसंच होतं. देवघर जुनं, सोफासेट, भिंतीवरचे फोटो, पण वातावरण बदललेलं होतं. आई काहीच बोलत नव्हती. वडील खुर्चीत बसून वर्तमानपत्र वाचत होते, पण अक्षरं त्यांच्या डोळ्यांत शिरत नव्हती. आरती समजून गेली. ती फक्त मुलगी नव्हती, ती आता घटस्फोटित मुलगी होती. दुपारी दारावरची बेल वाजली. आईने दार उघडलं. "अहो, ऐकलं आम्ही," शेजारची काकू आत शिरत म्हणाली. आरती हॉलमध्येच बसलेली होती. "आजकालच्या मुलींचं काही सांगता येत नाही," काकू थेट बोलल्या. आई गोंधळून गेली. "तसं काही नाही अगं, नवरा आहे ना, मग सहन करायचं. घटस्फोट म्हणजे काय खेळ आहे का?" त्या म्हणाल्या. आरती उठली. "काकू, नवऱ्याचा धोका सहन करायचा असतो का?" तिने शांतपणे विचारलं. काकू चिडल्या. "पुरुष आहेत, तसेच असतात." आरती हसली. "मग स्त्रिया काय असतात?" क्षणभर शांतता. काकू उठून निघून गेल्या. आईचा चेहरा उतरला. "आरती, लोक काय म्हणतील याचा विचार कर," आई म्हणाली. आरती काहीच बोलली नाही. संध्याकाळी वडील तिच्याजवळ आले. "घटस्फोटाचा निर्णय घ्यायच्या आधी आमच्याशी बोलायला हवं होतंस," ते म्हणाले. "बाबा, तुम्ही मला समजून घेतलं असतं का?" आरतीने विचारलं. वडील गप्प झाले. ते गप्प राहिले. पण त्या गप्पीत खूप काही होतं. लाज, भीती, समाजाचा दबाव. "आता लग्न मोडलंय, पुन्हा काही विचार कर," ते थोड्या कठोर आवाजात म्हणाले. आरतीला कळलं, आता तिचं आयुष्य तिचंच नव्हतं, ते समाजाचं होतं. कोर्टाची पायरी चढताना आरतीचं काळीज धडधडत होतं. आजूबाजूला अनेक स्त्रिया होत्या. कुणी रडत, कुणी भांडत, कुणी गप्प. आरती शांत होती. समोर रोहन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणा नव्हता, उलट माज होता. "अजूनही वेळ आहे," तो हळूच म्हणाला. "समजून घे." आरती त्याच्याकडे पाहून म्हणाली, "माझ्या आयुष्याशी खेळ झाला. आता समजुतीचा प्रश्नच नाही." रोहन हसला. "तू एकटी पडशील. समाज तुला स्वीकारणार नाही." आरती ठामपणे म्हणाली, "मग मी स्वतःला स्वीकारेन." घटस्फोट झाल्याची बातमी पसरायला वेळ लागला नाही. फोन वाजू लागले. "तुझं काय चुकलं? इतकी शिकलेली असून घर कसं सांभाळता आलं नाही? पुन्हा लग्न करायचा विचार आहे का?" प्रत्येक प्रश्न आरतीच्या मनावर ओरखडे काढत होता. एक दिवस मावशी म्हणाली, "आता जरा मर्यादेत राहा, लोक बघतात." आरतीने विचारलं, "मी काय गुन्हा केलाय?" मावशीकडे उत्तर नव्हतं. रात्री उशीवर डोकं ठेवताना आरतीला झोप येत नव्हती. डोळे मिटले की रोहनचे शब्द आठवत होते. तू बोअर झालीयेस. ती स्वतःलाच विचारत होती, मी खरंच कंटाळवाणी होते का? मी जास्त सहनशील होते का?
मी चूक केली का? तिच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. पहिल्यांदाच तिला भीती वाटली. एकटी पडण्याची भीती. एका सकाळी आईने तिला स्वयंपाकघरात बोलावलं. "आरती, आता नोकरी सोड. घरातच राहा. लोकांपुढे जायचं नाही." आई म्हणाली. त्या वाक्याने आरती हादरली. "आई, मी शिक्षित आहे. माझं करिअर आहे." ती म्हणाली. "पण तू घटस्फोटित आहेस." आई म्हणाली. त्या एका वाक्याने आरतीला चटका बसला. ती शांतपणे म्हणाली, "मग माझं आयुष्य इथेच संपलं का?" आई गप्प झाली. त्या दिवशी आरती बाल्कनीत उभी होती. खाली लोक चालत होते. सगळ्यांचं आयुष्य पुढे चालू होतं, फक्त तिचंच थांबल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात तिला स्वतःचा आवाज ऐकू आला, "मी इतकी कमजोर नाही." तिच्या आत काहीतरी हलू लागलं. रडून काही मिळणार नव्हतं. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, "आज समाजाने मला दोष दिला. उद्या मी स्वतःसाठी उभी राहीन. मी घटस्फोटित नाही, मी जिवंत आहे." ती उठली. पहिल्यांदाच तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, फक्त निर्धार होता. सकाळचे सहा वाजले होते. अलाराम वाजला. आरतीने डोळे उघडले. घटस्फोटाला एक महिना झाला होता, पण आयुष्य थांबलेलं नव्हतं. ती उठली. आंघोळ केली. साडी नेसली. आरशात पाहताना तिला जाणवलं, चेहऱ्यावर थकवा आहे, पण नजरेत हार नाही. ऑफिसच्या गेटमधून आत शिरताना आरतीला जाणवलं, नजरा बदलल्या आहेत. कोणी तिच्याकडे पाहून हसत होतं, कोणी नजर चुकवत होतं. लिफ्टमध्ये शेजारी उभी असलेली सहकारी हळूच म्हणाली, "तू स्ट्रॉंग आहेस हं." आरती फक्त हसली. स्ट्रॉंग असणं पर्याय नव्हता, ते गरज होतं. कॉफी मशीनजवळ दोन जणी कुजबुजत होत्या, "तिचा घटस्फोट झालाय म्हणे. नवऱ्यामुळेच का? अजून काही कळत नाही." आरतीने ऐकलं, पण प्रतिक्रिया दिली नाही. प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नसतं, हे तिने स्वतःला शिकवलं होतं. दुपारी बॉसने तिला केबिनमध्ये बोलावलं. आरती आत गेली. "आरती, तुझ्या वैयक्तिक आयुष्यात जे झालं त्याचा कामावर परिणाम होऊ नये," तो म्हणाला. तो वाक्य जरी सभ्य होतं, पण त्यामागचा संशय तिला जाणवला. आरती शांतपणे म्हणाली, "सर, माझं वैयक्तिक आयुष्य वेगळं आहे आणि माझं काम वेगळं. मी माझी जबाबदारी निभावेन." बॉस काही क्षण गप्प राहिला. "गुड," तो म्हणाला. संध्याकाळी घरी आल्यावर आई म्हणाली, "आज ऑफिसमध्ये कोणी काही बोललं का?" आरती थकून बसली. "आई, लोक बोलणारच. मी थांबले तरच त्यांना जास्त ताकद मिळेल." आरती हळूच म्हणाली, "मी एकटी नाही बाबा. मी स्वतःसोबत आहे."
कंपनीत नवीन क्लायंट आला होता. मोठा प्रोजेक्ट. टीम लीडने सगळ्यांसमोर जाहीर केलं, हा प्रोजेक्ट आरती हँडल करणार आहे. क्षणभर शांतता. काही जणांना आश्चर्य वाटलं, काहींना शंका. एक सहकारी कुजबुजला, हिच्या सिच्युएशनमध्ये ती हँडल करू शकेल का? आरतीने ऐकलं आणि मनात ठरवलं, मी करून दाखवणार. काम करताना कधी कधी तिचं मन थकत होतं. फाईलसमोर बसूनही डोळ्यांसमोर रोहनचे शब्द यायचे, तू बोअर झालीयेस. ती क्षणभर थांबायची, डोळे मिटायची आणि स्वतःशी म्हणायची, मी बोअर नाहीये, मी मजबूत आहे. एका मीटिंगमध्ये क्लायंटने थेट विचारलं, "Are you emotionally stable to handle this?" तो प्रश्न प्रोफेशनल नव्हता, तो वैयक्तिक होता. रूममध्ये सगळे शांत झाले. आरतीने थोडा श्वास घेतला आणि ठामपणे उत्तर दिलं, "Emotions make me responsible, not weak." तो क्लायंट क्षणभर थांबला. प्रोजेक्ट वेळेत पूर्ण झाला. क्लायंट खूश झाला. ईमेल आला, स्पेशल ॲप्रिशिएशन टू आरती. तो मेल वाचताना आरतीच्या डोळ्यांत पाणी आलं. कारण हे यश फक्त कामाचं नव्हतं, ते तिच्या आत्मविश्वासाचं होतं. आईने तो मेल पाहिला. आज मला समजलं, ती हळूच म्हणाली. घटस्फोट झाल्यावर आयुष्य संपत नाही. आरतीने आईला मिठी मारली. तेच नातेवाईक, जे काल दोष देत होते, आज म्हणू लागले, ती खूप बिझी असते, ती खूप हुशार आहे. आरती ऐकत होती, पण आता तिच्या मनावर त्याचा परिणाम होत नव्हता. एका रात्री फोन वाजला. रोहन. माझी नोकरी गेली, तो म्हणाला. आरती काही क्षण गप्प राहिली. मला तुझ्याशी भेटायचं आहे, तो म्हणाला. आरती शांतपणे म्हणाली, ठीक आहे, काही दिवसांनी भेटू. फोन ठेवताना तिला जाणवलं, आता परिस्थिती बदलली आहे. आरती खिडकीत उभी होती. शहराच्या लाईट्स चमकत होत्या. ती स्वतःशीच म्हणाली, मी आधीही उभी होते, पण आज मी स्वतःसाठी उभी आहे. आणि पहिल्यांदाच तिला तिच्या भविष्याची भीती वाटत नव्हती. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून बाहेर पडताना आरतीने एक दीर्घ श्वास घेतला. दिवस दमणारा होता, पण मन हलकं होतं. प्रोजेक्टचे शेवटचे मेल्स पाठवून झाले होते. टीमने तिचं आभार मानलं होतं. त्या छोट्या कौतुकातही तिला आज वेगळी ताकद जाणवत होती. ती आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडत नव्हती. ती फक्त आपलं काम प्रामाणिकपणे करत होती. मोबाईल वाजला. रोहन. तिने कॉल उचलला. आज भेटू शकशील का? रोहनचा आवाज थकलेला होता. हो, आरती शांतपणे म्हणाली. पण स्पष्ट बोलूया.
कॉफी शॉपमध्ये गर्दी कमी होती. खिडकीतून येणारा पिवळसर प्रकाश टेबलावर पडत होता. रोहन आधीच बसलेला होता. कधीकाळी आत्मविश्वासाने भरलेला तोच रोहन आज थोडा हरवलेला दिसत होता. आरती बसली. "तू बदललीस," रोहन म्हणाला. आरतीने हसत उत्तर दिलं, "हो, मी स्वतःकडे परत आले आहे. माझ्याकडून मोठी चूक झाली." तो मान खाली घालून म्हणाला, "मला तेव्हा कळालंच नाही मी काय गमावलं. मला माफ कर." आरतीने त्याच्याकडे थेट पाहिलं. तिच्या नजरेत राग नव्हता, तिरस्कार नव्हता, फक्त स्पष्टता होती. "चूक मान्य करणं चांगलं आहे," ती म्हणाली, "पण चूक दुरुस्त करण्यासाठी वेळ असतो. तो वेळ आपण गमावला." "मग आपण..." तो वाक्य पूर्ण करू शकला नाही. "नाही," आरती ठामपणे म्हणाली. "माफी आहे, पण परत नाही." रोहन गोंधळला. "मग आपण कधीच..." "कधीच नाही," आरती शांतपणे म्हणाली. "माफी म्हणजे दरवाजा पुन्हा उघडणं नसतं. माफी म्हणजे मन हलकं करणं." "मला तुझी गरज आहे," रोहन म्हणाला. आरतीने कॉफीचा एक घोट घेतला. "गरज आणि प्रेम यात फरक असतो. आज तुला गरज आहे, कारण तू एकटा पडला आहेस." तो काही बोलला नाही. "मी तुझी मदत करेन," आरती पुढे म्हणाली, "पण अटींवर. प्रोफेशनल मार्गाने. शिफारस, माहिती, इतकंच." "आपण..." आरती दुरुस्त करत म्हणाली. "आता आपण नाही. त्या एका वाक्यात सीमारेषा आखली गेली. आरती घरी आली तेव्हा आई स्वयंपाकघरात होती. टेबलावर औषधांच्या पिशव्या होत्या. आईंची तब्येत काही दिवसांपासून ठीक नव्हती. "तू रोहनला भेटायला गेली होती ना?" आईने विचारलं. "ठीक," आरती म्हणाली. "सगळं स्पष्ट केलं." वडील खुर्चीतून उठले. "आम्ही तुझ्याबद्दल काळजी करतो." "मला माहिती आहे बाबा," आरती हळूच म्हणाली. "पण आता मला स्वतःची काळजी घेता येते." आई थांबली. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. "आम्ही तुला थांबवायचा प्रयत्न केला, कारण आम्हाला भीती वाटली." आरतीने आईचा हात धरला. "भीती असणं चुकीचं नाही, पण त्या भीतीवर आयुष्य थांबवणं चुकीचं आहे." त्या रात्री घरात शांतता होती. आधीसारखी दडपणाची नाही, स्वीकाराची. आठवड्याअखेरीस कौटुंबिक कार्यक्रम होता. तेच नातेवाईक, तेच प्रश्न. पण आज आरती वेगळी होती. "पुन्हा लग्न करणार का?" कुणीतरी विचारलं. आरती हसली. "आधी स्वतःशी नातं मजबूत केलं आहे. एकटी राहशील?" "एकटी नाही," आरती म्हणाली. "स्वतःसोबत आणि माझ्या बाळासोबत." काही जण कुजबुजले, काही जण हसले. पण आरतीच्या मनावर काहीच उमटलं नाही. कारण आता तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू समाज नव्हता, ती स्वतः होती. सोमवारी ऑफिसमध्ये मोठी घोषणा झाली. आरतीला टीम लीडरची जबाबदारी देण्यात आली.
तुझ्यात संयम आहे, मॅनेजर म्हणाला, आणि निर्णयक्षमता. टीमने टाळ्या वाजवल्या. आरतीने नम्रपणे आभार मानले. तिला माहीत होतं, ही उंची कोणत्याही एका दिवसाची नव्हती, ती तिच्या सातत्याची होती. ऑफिसमध्ये एक नवीन सहकारी आली. डोळ्यात भीती होती. "मॅडम," ती हळूच म्हणाली, "मी घरच्या अडचणींमुळे गोंधळलेय." आरतीने तिचं ऐकलं. सल्ला दिला. थेट, प्रामाणिक. "तू कमजोर नाहीस," आरती म्हणाली. "तुला फक्त स्पष्टता हवी आहे." त्या मुलीच्या चेहऱ्यावर थोडासा दिलासा दिसला. आरतीला जाणवलं, तिचा संघर्ष व्यर्थ गेला नाही, तो कुणासाठी तरी आधार बनत आहे. काही आठवड्यांनी रोहनचा मेसेज आला, "तुझ्या मदतीमुळे इंटरव्ह्यू मिळाला. Thank you." आरतीने उत्तर दिलं, "शुभेच्छा. स्वतःशी प्रामाणिक राहा." ती मोबाईल बाजूला ठेवून खिडकीत उभी होती. शहराच्या लाईट्स चमकत होत्या. आत कुठलाही गोंधळ नव्हता, फक्त शांतता. रात्री डायरी उघडली. आरतीने लिहिलं, मी तुटले होते, पण मोडले नाही. मला दोष दिला गेला, पण मी हरले नाही. मी घटस्फोटित आहे, पण अपूर्ण नाही. मी माझ्या अटींवर जगते. तिने पेन ठेवला आणि हसली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना आईने मागून हाक मारली. आज लवकर ये. जेवण काय बनवू? तुला आणि बाळाला खायला काय आवडेल? आरती वळून म्हणाली, थालीपीठ बनव. आई हसली. वडील खिडकीत उभे राहून पाहत राहिले. त्यांच्या नजरेत अभिमान होता. आरती दारातून बाहेर पडली. आकाश स्वच्छ होतं. घटस्फोट आयुष्य संपवत नाही, तो कधी कधी आयुष्याला दिशा देतो. बाई कोणाच्या सावलीत नाही, ती स्वतःचा प्रकाश असते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.